रेल्वे भरती तयारी करणारे महाराष्ट्रातल्या सर्व विद्यार्थ्यांना मित्रांनो मी सांगू इच्छितो, बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कमेंट आहेत की sir level one, level two, level three, level four, level five, six यामध्ये रेल्वेची नेमकी कोणती कोणती पदं येतात, ओके, काय म्हणतात या पदांना, या पदांची भरती केव्हा होणार आहे, या संदर्भातली संपूर्ण माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत, लक्षात ठेवा. आता पहिली गोष्ट म्हणजे मित्रांनो बघा, लेवल वन मध्ये बघा तुमची कोणती पद येतात, लक्षात ठेवा. लेवल वन ची जी पद असतात मित्रांनो ही रेल्वेमध्ये तुमची आर आर बी ग्रुप डी ची जी आपली एक्झाम असते या एक्झामच्या मार्फत ही पदं तुमची भरली जातात. याच्यामध्ये बघा तुमचं cabin man, fitter, gangman, group D store, okay, group D तुमचे inch, okay, helper electrical, helper mechanical, helper keyman, leverman, pointsman, porter, shunter, switchman, trackman, welder अशी जी काही तुमची पदे आहेत मित्रांनो ही तुमची लेवल वनच्या कॅटेगरीमध्ये मोडतात. ओके, आणि यांची जी एक्झाम असते मित्रांनो लेवल वन आली ही R R B group D नावाच्या एक्झामच्या मार्फत ही पदं तुमची भरली जात असतात. आणि ह्या पदांची जी जाहिरात आहे ही ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये मित्रांनो तुमची येणार आहे, लक्षात ठेवा. ओके, आता मित्रांनो बघा आपण जाणून घेऊ लेवल टू मध्ये कोणती कोणती पदे येतात बघा. याच्यामध्ये सर्वात पॉप्युलर जे पद असेल भारतातलं ते म्हणजे टीसी नावाचं पद, ते तुमचं मित्रांनो बघा या लेवल टू च्या अंडर येत असं लक्षात ठेवा. याच्यामध्ये ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट आहे बघा तुमचं, अकाउंट क्लर्क कम टायपिस्ट आहे, ज्युनियर टाइम कीपर असेल, ट्रेन क्लर्क, ही तुमची लेवल टू ची पद आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा. आणि या लेवल टू च्या पदांची जाहिरात ही तुमची जुलै दोन हजार चोवीस या महिन्यामध्ये मित्रांनो येणार आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर बघा लेवल थ्री मध्ये कोणतं पद मोडतात बघा, कमर्शियल कम तिकीट क्लर्क हे तुमचं लेवल थ्री मध्ये मोडतं मित्रांनो. लेवल फोर मध्ये तुमचं ट्रॅफिक असिस्टंट हे पद मोडतो. ओके, हे लेवल टू पासून सिक्स पर्यंत बघा, लेवल दोन पासून सहा पर्यंत या सर्व पदांच्या एक्झामला आपण एनटीपीसी ची एक्झाम म्हणतो, लक्षात ठेवा. आणि या एनटीपीसी ची एक्झाम मित्रांनो ही तुमची जुलै महिन्याच्या दोन हजार चोवीस मध्ये मित्रांनो जाहिरात याची येणार आहे. आणि दुसरं म्हणजे वैशिष्ट्य असं, या सर्व एक्झाम तुमच्या मराठीमध्ये होणार आहेत. आणि विशेष असं मित्रांनो दोन हजार चोवीस मध्ये जुलै महिन्यामध्ये याची ऍडव्हर्टाईज येणार आहे. याच्यामध्ये दहा हजार पेक्षा जास्त पद तुमची मित्रांनो राहणार आहेत. आणि या रेल्वेच्या एक्झामचे एक वैशिष्ट्य मित्रांनो, तुमच्या ह्या वर्षात दरवर्षी रेग्युलर ह्या सर्व परीक्षा तुमच्या रेल्वेच्या मित्रांनो होणार आहेत, लक्षात ठेवा. बघा याच्यामध्ये लेवल फाय मध्ये कोणतं कोणती पद मोडतात बघा, गुड्स गार्ड तुमचं, senior commercial cum ticket clerk आहे बघा, सिनियर क्लर्क कम टायपिस्ट तुमचं, junior accountant assistant cum typist बघा, सिनियर टाइम कीपर हे तुमचे लेव्हल पाच मध्ये मोडतात. लेव्हल सहा मध्ये commercial apprentice, okay, आणि स्टेशन मास्टर ही तुमची अशी लेवल वन पासून सहा पर्यंत तुमची पद मित्रांनो मोडतात बघा. मग या लेवल मध्ये फरक काय असतो, तर लेवल वन पासून आपण सहा पर्यंत जसं जसं पुढे जातो तसा तसा पगारामध्ये आणि त्यांच्या स्केलमध्ये मित्रांनो बघा फरक पडत असतो. ओके, यस, आणि या संपूर्ण बघा जे लेवल टू पासून सिक्स पर्यंत बघा यांची जाहिरात तुमची जुलै महिन्याच्या दोन हजार चोवीस मध्ये मित्रांनो येणार आहे. एनटीपीसी ची आपण एक्झाम म्हणतो आणि या सर्व पदांसाठी मित्रांनो बघा लेवल टू आणि थ्री साठी तुमची बारावीची पात्रता लागते आणि लेवल तीन सॉरी लेवल चार पाच सहा साठी तुमची पदवीची पात्रता लागते. लक्षात ठेवा, ज्यांचं ग्रॅज्युएशन झाले ते विद्यार्थी तुमची बघा म्हणजे सर्वच पदांची तुम्ही फॉर्म भरू शकतात, पण ज्यांचं बारावी झाले ते फक्त लेवल टू आणि थ्री चे फॉर्म भरू शकतात. लेवल वन साठी तुमची मित्रांनो बघा दहावीची पात्रता आहे. अशा प्रकारे बघा तुम्हाला रेल्वे भरती संदर्भातले बघा कोणत्याही प्रकारची अपडेट तुम्हाला पाहिजे असेल तर ह्या चॅनलवरती मित्रांनो आम्ही तुम्हाला सर्वात प्रथम देणारे बघा जाहिरात निघाल्यापासून तर निकाल लागेपर्यंत संपूर्ण माहिती मित्रांनो आपण तुम्हाला ह्या प्लॅटफॉर्मवरती देणार आहोत. आणि विशेष म्हणजे रेल्वेच्या ज्या तुमच्या दोन हजार चोवीस मध्ये एक्झाम होणार आहे या एक्झामच्या मित्रांनो आपण मराठी भाषेमध्ये तयारी करून घेण्यासाठी लाईव्ह प्लस रेकॉर्ड फॉर्म मध्ये बॅच सुरू करतोय. ही बॅच तुमची तीन जून दोन हजार चोवीस पासून मित्रांनो सुरू होते. या बॅच मध्ये मित्रांनो बघा बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत संपूर्ण तयारी तुमची मित्रांनो आपण करून घेणार आहोत. ही एक बॅच जर तुम्ही जॉईन केली मित्रांनो तर ह्या एक बॅच मध्ये बघा तुमची T C, R P F constable, S I, R R B group D, C G L, S S C च्या सर्व एक्झामची तुमची ज्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या तुमच्या एक्झाम आहे या संपूर्ण एक्झामसाठी मित्रांनो बघा आपण बॅच एक परीक्षा अनेक अशी ही बॅच डिझाईन केली. याच्यामुळे तुम्हाला तुमचे maths, reasoning, English, general awareness, तुमचा सायन्सचा भाग असेल असा संपूर्ण सिलेबस तुमचा ह्या बॅच मध्ये मित्रांनो आपण कव्हर करून घेणार आहे. ज्यांना बॅच जॉईन करायची असेल डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला ऍपची लिंक दिली मित्रांनो, त्या लिंकवर जाऊन तुम्ही ignite academy चा ऍप डाउनलोड करा. जर तुम्हाला काही माहिती लागली तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरवरती कॉल करून तुम्ही माहिती घेऊ शकता. ओके, भेटूयात मित्रांनो आपण दुसऱ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you very much. Jai Hind, Jai Maharashtra.